हॅलो फ्रेंड्स, मी मनिषा साबळे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आज बनवणार आहे मी काळे वांग्याचे काप, फ्राय केलेले काप बनवणार आहे. मस्त असे गोल गोल आकाराचे मस्त हे काळे वांगे मी कट करून घेणार आहे. दाखवते पण मी तुम्हाला कसे कट करते. हे बघा, मस्त असे गोल गोल मस्त मध्यम आकाराचे कट करायचे, जास्त जाडे नाही जास्त बारीक नाही, एकदम व्यवस्थित कट करायचे. जास्त बारीक पण नाही पाहिजे, म्हणजे पातळ पण नाही पाहिजे आणि जाड पण नाही पाहिजे. असे मस्त कापून घेणार आहेत मी हे सर्व वांगे. तुम्हाला दाखवतेच मी कसे कापले, तर बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये कोणी नवीन असेल माझ्या चॅनलमध्ये तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करायला, व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. रेसिपी नवीन आहे आणि खूप टेस्टी आहे, आम्ही बनवतच असतो, म्हटलं चला आपल्यासोबत पण शेअर करते कसे बनवते म्हणून. आपण असे खाऊ शकतो डाळ भातसोबत, म्हणजे सुके तळलेले एकदम भारी लागतात. मसाल्याचं वांगं खाऊ खाऊ आपण कंटाळतो, साधं वांगं खाऊन कंटाळतो, तर असं एक वेळेस करून बघा, खूप छान असं आहे. हे बघा मी कट केलेले आहे, असे मस्त ना जाडे ना बारीक व्यवस्थित कट केलेले आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये आता मी मसाले ॲड करणार आहे, मिरची पावडर, मीठ आणि चाट मसाला. तुम्हाला कोणते मसाले आवडत असेल तर नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मी आपला रवा राहतो तो पण थोडा ॲड केलेला आहे, तर नक्की बघा एकदम छान. कॉर्नफ्लॉवर असेल तर ते पण ॲड करू शकता तुम्ही, रवा असेल तर ते पण ॲड करू शकता. तर एकदम मस्त होतो. चाकूने मला करता नाही आला व्यवस्थित मिक्स, तर मग मी हाताने असे करलेले आहे. तर बघा दोन्ही बाजूनी मिरची पावडर, मीठ वगैरे त्याला व्यवस्थित लावलेलं आहे मी हाताने पण. बघा हाताने पण त्याला मस्त असे दोन्ही साईडने दाबून सर्व मसाला ॲड केलेला आहे. दहा ते पंधरा मिनिट त्याला मॅग्नेट होण्यासाठी ठेवणं पडतं, कारण पाणी सुटतं त्याला मस्त. मी मीठ अंदरून पण मॅग्नेट होतं वांग्याच्या, तर दहा ते पंधरा मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचे. खूप टेस्टी लागतं आणि खूप वेगळीच चव लागते. वांग्याचे, काळ्या वांग्याचे काप असे म्हणता याला, कोणी कोणी फ्राय पण म्हणतं, वांगे फ्राय केले असं वेगवेगळे प्रकार राहतात. आणि हे असे लंबे लंबे वांगे होते काळ्या कलरचे, तर खूप टेस्टी आणि खूप मस्त बनता. तर तुम्ही पण एकदा बघा आणि माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही ट्राय केलेले आहे बघून. तर सगळ्यांनाच माहितीच असतील हे वांगे आणि सगळ्यांनी ट्राय पण केलेले आहे. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत राहते, माझी पण वेगळी, तुमची पण वेगळी. तर अशा प्रकारे फ्राय होता, एकदम कुरकुरीत होता. हे बघा मी तव्यावरती दोन चम्मच तेल आणि त्याच्यामध्ये असे फ्राय केलेले, जास्त तेल पण नाही लागत त्याला, असे व्यवस्थित कुरकुरीत झालेले आहे ते, एकदम टेस्टी लागले होते. तुम्ही पण या खायला. बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप टेस्टी असे लागता लाग लागता हे वांगे.
चला मग या लवकर खायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगेच दुसरी रेसिपी आणणारच आहे मी तुमच्याजवळ दाखवायला तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघजा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.